नमस्कार, तर आपल्यासोबत आता आहेत तांदळवाडी मैदानामध्ये आपण आता उभा आहे आणि आपण जो बघतोय तो आहे भाकरवाडीकरांचा खंड्या आणि हा आता गुलालासाठी पात्र झालाय. तर आपण त्यांना त्यांची प्रतिक्रिया विचारूया की त्यांना आता कसं वाटतंय ते. तर सांगा, आता गाडी कशी पळाली आणि कशा प्रकारे सामना झाला?
गाडी आपली एक नंबर सेमीत होती. गाडी आपली लेट बी सुटून गाडीनं पुढं निकाल घेतला अर्ध्या टांग्यानं. आणि गाडी असं नाही की सेमी टाच होता, आपल्या सेमीत मोठी गाडी होती चांगली. मग बैलानं गाडी ओढून लावली निकालात.
गटामध्ये कसा सामना झालेला?
गटामध्ये सामना नाही, गटामध्ये आपली गाडी सुट्टी झाली. 2 नंबर तासावर पळाली गाडी, एक दीड टांग्यानं निकाल घेतला गटाला.
सेमीफायनलला कोणत्या तासावरून पाहिले?
सेमीला आपले 6 नंबर तासावर गाडी पळाली.
आणि जर पब्लिकने आला असता तर पळाला असता का?
काय विषय नाही, पब्लिक मग बैल पळाला असता. तसा काय बैलाचा विषय नाही, त्याला गाडी असली नसली काय तो गाडी ओढून लावतोय.
आजचा गुलाल किती महत्वाचा होता?
आजचा गुलाल म्हणजे आता हे मैदान पहिल्यापासून 82 सालापासून चालत आले पारंपरिक मैदान. आता हे असं म्हणा गेलं तर मोठंच मैदान आहे, नामांकित मैदान. मग ह्या मैदानात गुलाल राहणं मग ते शेवटी आपलं नशीबच आहे म्हणायचं.
याच्या आधी कुठे गुलाल होता?
याच्या आधी बैल 4 मैदानात राहिला, ज्या मैदानात राहिला त्या मैदानात आम्ही एक नंबर गेला. चारही मैदानात एक नंबर झाला.
सगळ्यांचं कसं सहकार्य मिळालं आजच्या गुलालामध्ये?
सगळ्यांचं सहकार्य म्हणजे ही आता तरुण पिढी बैलाच्या मागं कायम असते. सगळ्यांचं सहकार्य असतं मोलाचं. असं नाही की कोण काय नाही, सगळ्यांना सांगेल ते सगळी प्रत्येक काम करत असते ते. त्यामुळे सगळ्यांचं यश माग आहे.
आजच्या मैदानामध्ये येताना कशी तयारी केलेली?
ती आता साहिल महाराज सांगते सगळी तयारी.
कशा प्रकारे तयार केलेली आहेस तुम्ही?
आजची तयारी सांगितली तर तुम्ही हे व्हिडिओ बंद कराल, कारण आम्ही बैल घेऊन घरी चाललो होतो. कारण आमचा पहिला आमचा जो आमच्यासोबत जो बैल होता तो बैल होता वेगळा, नाव घेत नाही, बैल होता वेगळा. आमचं कॅन्सल झालं, आम्ही बैल घेऊन चाललेलो, पण ते वांगीवाले आले, म्हणले की जाऊ दे आता आलाय असा तर आपण पळूया. तर म्हणलं जाऊ दे चला. आणि महत्वाची गोष्ट, भागातलं मैदान, माणसं नाराज झाली असती कारण गावात मैदान बघायला आले, त्यामुळे आम्ही पळालो. आम्ही विचार पण नव्हता केला की एवढं मोठं यश पण आज मिळालं.
म्हणजे शेवटच्या क्षणी सगळं नियोजन झालं आणि परफेक्ट कार्यक्रम झाला आज.
तर काय, जी गोष्ट आता नशिबात आहे ती मग किती जरी कोणी काय जरी केलं तर ना ते आपोआप घडून जात.
हे आज साध्य झालं.
साध्य म्हणजे किती वेळा साध्य त्यानं करून दाखवले स्वतः. हा.
चालेल, तुम्हाला आता फायनल जाणार आहे, त्यासाठी पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.